बातम्या आरपार दाखवणं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागामध्ये काय असतं नेमकं. आता मी तेर या ठिकाणी आहे आणि तेर म्हणजे धाकटं पंढरपूर अशी ही जी आहे नगरी, गोरोबा काकाची पावन नगरी आहे. हेच गोरोबा काकाचं मंदिर आहे आणि आषाढी एकादशी निमित्त इथं यात्रा भरलेली, गर्दी झालेली असते भाविकाची. या ठिकाणी महाराष्ट्रातून भाविक येतात आणि तेर हे संताची नगरी आहे आणि त्याच गावात आहे मी आता, तेर गावात. इथंच संत गोरोबा काकाचं मंदिर आहे आणि इथं आता यात्रेकरू इथं वारीला येतात. आता आज काय काय मामा, तुमचं नाव काय?
मुक्ताराम रामलिंग जाधवर, गोविंदपूर.
बरं, कुठले तुम्ही? बरं बरं, किती दिवस झाले तुम्ही काय काय असतं हेच नेमकं?
गोविंदपूर. ही दहा वर्ष म्हणजे ही गण लावायचा, गण लावला की पब्लिक येते, गण लावते, कोणी देते, दिलं तर घेतो, नाही दिलं तर घे घेत बी नाही.
बरं,
हो,
तुम्ही हे हा जो व्यवसाय आहे किती दिवसापासून करता तुम्ही नेमकं?
हे दहा वर्षापासून करतो मी.
दहा वर्ष झालं. पण काय विशेष काय बरं याच्यामध्ये, काय समाधान वाटतं तुम्हाला?
हे समाधान वाटतं. काकाचे वारीला जर आलं तर समाधान वाटतं, नाही आलं दोन चार दिवस करमत नाही. हा, आणि हे गोरोबा काका दहा वर्षापासून.
कधीपासून वारी करता तुम्ही?
मिसूर नाही फुटल्यापासून वारी केला आहे. हो
बरं, म्हणजे तुम्ही दहा वर्षाचे होता त्यावेळेसपासून करताय
हो, मिसूर फुटायला लागलं तेव्हापासून वारीला मी आहे. एक दिवस
आणि हे धंदा कधीपासून करता?
दहा वर्षापासून करतो मी.
म्हणजे तुम्ही वयाच्या दहा वर्ष असताना ती करताय तुम्ही.
हा, माझ्याकडे शेती आहे, हे आहे, पण मला काकाचा आशीर्वाद आहे म्हणून वारी करतो मी.
किती आहेत मुलं वगैरे, मुलं बाळ तुम्हाला ते काय करतात ते?
तीन मुलं आहे, एक मुलगी आहे. हा, ट्रॅक्टरवर असते.
बरं, हा, आता किती दिवस करणार आहे तुम्ही?
हो. मी आहे तो पण वारी नाही सोडणार सर.
हो होय.
हो.
या आजी, कुठून आला तुम्ही? अहो कुठून आला बोला की.
आवश्यक.
काय नाव आहे तुमचं? ये बाबा इकडून ये.
सिंधुबाई बनोरे.
हा
सिंधुबाई बनोरे.
हा बरं, किती दिवसापासून तुम्ही वारी करता इथे?
सिंधुबाई.
किती दिवस झाले तुम्ही आता?
नाही, आजच आले ते.
आज झालं का? तुम्ही कधी कधीपासून येता इथं?
आजच आलो पहिली.
बरं, इथं काय आणखीन पण आहेत नागरिक, बघूया आपण. भाविक आले, कुठून आले तुम्ही?
आवड शिरपुरा.
बरं, काय सांगाल बरं आता इथं आज आषाढी एकादशी दशमीनिमित्त इथं गोरोबा दर्शन घेतलं तुम्ही?
प्रत्येक एकादशी दिवशी इथं एवढी गर्दी होती, आज पण फार गर्दी झालेली आहे व संत गोरोबा काका यांचे दर्शन झाल्यावर एक प्रकारचा आनंद मिळत आहे व हे आनंद मिळवण्यासाठी प्रत्येक गावातून खेडेपाड्यातून लोक इथे गोळा होत आहेत.
काय वाटतं का आता एकंदरीत इथं धाकटं पंढरपूर म्हणून समजलं जातं हे?
नक्कीच ही धाकटं पंढरपूर आहे. जसं ती पंढरपूर विठोबाचं आहे तसं इथं गोरोबा काका आहेत. नक्कीच ही धाकटं पंढरपूर आहे.
अच्छा, बघा इथं आता मी तेर गावात आहे आणि इथं संत गोरोबा काकाचं मंदिर आहे. याच ठिकाणी इकडं इकडं दाखवा. इथं आता भाविक जे आहेत ते इथून आतमधून दर्शन घेऊन बाहेर येतात. आपण काय भाविकाच्या प्रतिक्रिया पण जाणून घेणार आहे. कुठून आले, काय नाव आहे तुमचं?
सोपान वडसकर, आनंदवाडी, खरोळ.
कुठून आले तुम्ही? बरं, किती किती दिवसापासून येता तुम्ही?
काहीतर पाचवी वारी.
बरं, काय वाटतं बरं आता तुम्ही आता दर्शन घेतलं गोरोबा?
दर्शन घेतलं, आनंद वाटतो, आनंद वाटतो. दर आषाढीला आमची आषाढीला वारी.
होय, तुम्ही कुठून आले?
धाराशिव.
बरं, किती दिवसापासून येत इथं?
जर इथले महिन्याला येतो आम्ही.
हं?
महिन्याला.
होय, काय झालंय त्यांना?
पॅरालाइज झाला.
तरी पण आलो तुम्ही?
हा.
होय, काय सांगा? हा?
दर्शनासाठी येतो.
होय, आजी कुठून आला? कुठून आला तुम्ही? गाव तांदूळचा.
तांदूळ.
होय, काय केलं मध्ये जाऊन इथं? काय म्हणला काकाला?
काय म्हणावं, दर्शन घेतलं काय नाही.
अहो, पण काय नवस बोलला का नाही काय?
नाही माहिती काय उगीच कशाला म्हणावं.
होय. हा,
अनुसंधान यायचं असते.
काय नाव आहे तुमचं? किती दिवस झाले येतो तुम्ही इथं?
मुक्ताबाई.
हो, तुम्ही सांगा बरं, यांच्या सोबत आहेत का तुम्ही? काय नाव आहे तुमचं?
हा, हिराबाई कसबे.
बरं, काय आता तुम्ही दर्शन घेतलं इथं?
असं सुखाचं ठेव बाबा म्हणून देवा सुखाचं ठेव.
हा.
हा,
पाऊस पाणी कसं आहे तुमच्याकडे?
छान आहे आमच्याकडे पाऊस पाणी.
होय.
हम्म.
बरं, हे धाकटं पंढरपूर असं वाटतंय तुम्हाला?
हा, आपल्याला ती घडत नाही, आपलं हीच पंढरपूर म्हणायचं आहे की नाही?
होय. होय, अच्छा. होय, काय कुठून आली रे तो? काय नाव आहे तुझं? इकडे ये ना, इकडं ये. काय नाव आहे तुझं? खाली ये. काय नाव आहे?
आदित्य मोहन चव्हाण.
हा, कुठून आली तू?
वरवडा.
हा, काय केलं मध्ये?
वरवडा. दर्शन.
कुणाचं?
गोरोबा काकाचे.
होय, काय नवस बोललास का नाही काय?
नाही.
होय.
नाही.
हा हा काय नाही? काय म्हणली गोरोबा काकाला? शाळेत हुशार होते म्हणली का नाही? काय म्हणली? हा,
हम्म.
बघा, अं, इथं तेर या ठिकाणी आता संत गोरोबा काकाचं मंदिर आहे आणि या मंदिरातून इथं भाविक येतात खाली. काही आणखीन पण काही अं, इथं जे दर्शन केलेलं आहे लोक, काही नागरिक आहेत, काही भाविक आहेत, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवणार आहे. काय मामा, काय चाललंय?
मी इथंच आहे.
मग असू दे की, मग इथं कशाला आला?
दर्शनाकरता
बरं, काय सांग, काय वाटतंय बरं आता?
गुरबा काकाची का
हम्म?
गोरोबा काकाची बऱ्याच दिवसापासून परंपरा चालत आली आहे.
हा?
ते पंढरपूरचे पंढरपूरचे विठ्ठल असते इथं, पंढरपूरचे विठ्ठल असते एक कुमार आहेत आणि ते कुमाराचं रूप घेऊन इथं त्याने विटा तयार केल्या आणि माणसाचे मडके वगैरे ते माणसाला त्याला दिले गोरोबा काकाने.
समोर आहे ना, इकडून हळूच ये. हा.
हां, यांना काम आवडला म्हणून विठ्ठल आलती इथं.
मग होय.
तर ते पाण्यावर वीटच्या पावती आता सध्या दहा किलोची वीट सध्या आहे इथं.
हा.
हां
म्हणजे वैशिष्ट्य आहे त्यांचं, हे गोरोबा काकांनी वीट तयार केली त्यांच्या काळामध्ये.
हां, आणि विठ्ठलानं दोघांनी मिळून केली.
हम्म.
ते कुमाराचं रूप घेऊन आलं इथं गोरोबा काकाला.
बरं, कुठं? बरं, यांचं घर वगैरे आहे का इथं तेरमध्ये?
आपले ते आहे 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 आहे.
थोडं. हा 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 आहे.
हां, आणि परत खापरात ना आपलं बा मूर्त्या निघते तिथं.
हा
परत आपल्या जमिनीमध्ये मूर्ती गोरोबा काकाचे अमुक तमुक बरेच निघते ते.
हा तुम्हाला माहित आहे का, तुम्ही गेलता का तिथं?
हो हो, पुरातन संग्रहालय, पुरातन संग्रहालय इथं निघाला आमच्या इथं.
हा हा
आमच्या इथं पुरातन संग्रहालय आहे बरं का.
हा
तिथं बऱ्याचशा गोरोबाकाची माहिती आहे.
हा
देवस्थान मिळालेलं खाली जमिनीमध्ये इथं वस्तू आहेत म्हणून प्रसिद्ध आहे आमचं गोरोबा काका.
हा होय.
तुम्ही किती वय तुमचं किती होतं ते किती आता तुम्ही इथं किती वर्षापासून येताय काय?
माझं सत्तर वर्ष वय आहे. मी बराच दररोज येतो.
राहायलाच येत आहेत तुम्ही दररोज येतात?
हे काय इथंच आमचं घर <laughs> जवळ, दररोज येतो दर्शनाला.
हम्म. महाराष्ट्रातून भाविक येतात तिथे यात्रा पण होत असते. महाराष्ट्रातून येतात भाविक.
हो, बरेच लांबून लोक येते, लातूर, अं, जालना फिरना बरेच लोक.
हम्म. हम्म. प्रत्येक वारीला असता का तुम्ही दररोज?
प्रत्येक वारला मी येतो, प्रत्येक वारला.
मग त्यांचं घर जे आहे ते हा.
हो, घर जुनं घर आहे गावात. हा.
तिथे गेलता कधी?
हो.
काय त्याचं वैशिष्ट्य काय?
तिथं काय आहे, फक्त तिथं ते मटके भरतो घडीत होते, ते चाक असतं ना चाक, ते मटके भर बनवायचं, ते चाक आहे त्यांच्या दारापुढं आणि मूर्ती आहे, दुसरं काय नाही.
हम्म. हा.
तिथं राहत होते पहिले, पण पुन्हा इथं देवाची भक्ती करत होते गुरुबा काका. इकडलं देव आहे ना काळेश्वर मंदिर, त्यांची पूजा करत होते.
हा.
मग त्यांना देव प्रसन्न झाला, देव झाले.
हा, हा.
हो, आणि हा माणूस आहे विश्वनाथ आप्पा देशमाने, गुरुबा काकाचा भक्त.
हे कोण आहे इथं?
हे विश्वनाथ आप्पा देशमाने हे तेरचे आहेत.
कुठले आहेत ते? बरं. हा.
हां, ते यांचे भक्त होते गुरु गोरोबा काकाचे.
हा.
मग ह्यांना आम्ही तिथं पायरीच्या ठिकाणी आणलं आणि ते मीठ घालून पुरून टाकलं.
बरं, म्हणजे सगळं तुमच्या समोरचा प्रकार आहे का हा?
हम्म. हो हो, आम्हीच केले, आम्हीच केलं असं.
हम्म. हम्म.
हम्म.
हम्म.
असं.
बघा, अं, इथं गोरोबा काकाचं जे मंदिर आहे ते नेमकं आता हे मामा इथलेच आहेत. अजून काय आणखीन काय भाविक आपल्या सोबत आहे तिथं दर्शन घेऊन आलो तुम्ही आतमधून आता. अं, काय नाव आहे तुमचं?
मी रामकिशन अण्णासाहेब साळुंके,
बरं, अं, गाव कोणतं आहे तुमचं?
नागझुरवाडी, तालुका कळंब.
बरं, काय सांगाल आता इथं दर्शन घेतलं तुम्ही, इथं धाकटं पंढरपूर मानलं जातं तेर.
समाधान वाटले.
बरं
गोरगरिबाचं हे पंढरपूर आहे ना, भरपूर सेवेला तिथं जाणं होत नसल्यामुळं,
बोला बोला.
इतका वेळ नसल्यामुळं कमी वेळामध्ये ते येऊन महामेरू श्री संत गोरोबा यांचं दर्शन घेऊन फार समाधानी आणि आनंद वाटलं.
अच्छा, काय संदेश काय कराल तुम्ही नागरिक इथे येणाऱ्या भाविकासाठी?
भाविकांना एकच संदेश राहील, जे गोरगरीब आहेत त्यांच्यासाठी हे प्रति पंढरपूर मानलं जातं.
पुढे ये. अच्छा. मुली पण आल्या तिकडे, कुठून आले? कुठून आले ते? हा, तांदूळचा.
तांदूळजा.
काय नाव आहे तुझं?
अक्षरा.
अक्षरा. कितीला शाळेला?
नववीला आहे.
कोण कोण आला गावातून?
सगळेच आम्ही पब्लिक मंडळी आलो.
मंडळी होय. सगळे पब्लिक मंडळी आले म्हणायचं सोबत. होय, काय नाव आहे तुझं?
गायकवाड साक्षी श्रीमंत.
हा, कमी ऐकू ते मला, जोरात बोल.
गायकवाड साक्षी श्रीमंत. गायकवाड साक्षी श्रीमंत.
बरं, काय कुठे शाळेला कुठे आहे तू?
दयानंद कॉलेज लातूर.
बरं, आता तू इथं दर्शन घेतलंस तू, कोण कोण आला होता तिकडून तुम्ही काय?
हे सगळेच आमच्या गावातले आले.
बरं, काय वाटतं बरं तुला हे आता एखादी आता एकादशी आहे, तू पंढरपूरला गे- अं, तिथं आज अं, गर्दी असते खूप आणि इथं धाकटं पंढरपूर म्हणून तेरला ओळखलं जातं.
इथं आल्यानंतर भारी वाटलं.
काय साकडं घातलं देवाला?
काही
हा, खरं सांगा. हा?
काहीच नाही.
काय वाटतंय का तुला?
हा?
काय म्हटली तू नेमकं?
काही नाही, सगळ्याला सुखी ठेव, बाकी काय.
हा. बरं. आता अं, शाळेत तू शाळा शिकून काय होणार पुढं?
पुढे बँकिंग मध्ये जायचं.
काय करणार बँकेत?
कॅशियर.
बघा, कॅशियर होणार आहे पोरगी आणि मंदिरात आलेली आहे इथं. गोरोबाकाचं दर्शन घेतलं तिनं. मी तुम्हाला इथं आलेले जे भाविक होते त्यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली. विषय कोणताही असो, बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, फक्त तुम्हाला उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातली बातमी बघायची असेल तर आता चॅनल सबस्क्राईब करा, कारण आमचं चॅनल एक नंबरचंच आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी पन्नास लाख म्हणजे अडीच दोन कोटी पन्नास लाख व्ह्यूज आहेत आणि म्हणजे अडीच कोटी एकूण या चॅनलचे व्ह्युअर्स आहेत. एक नंबर चॅनल आहे, आता सबस्क्राईब करा. विषय कोणताही असो, तुम्हाला आम्ही थेट दाखवतोय. मी हुकमत मुलानी, तेर, उस्मानाबाद, धाराशिव.
नाही रे ज्ञानू, जरा लयच गडबड आहे मला. मी आता लगेच लगेच निघणार आहे. हो, बघू पुढच्या वेळेस आता.
चल थोडं साईडला.
तुला जेवढं घेता येतं तेवढं घे म्हणलं.
नाही, पुन्हा लाईव्ह थोडं.
लाईव्ह.
Hello, M S twenty five A L चौसष्ट त्रेपन्न फोर व्हीलरच्या मालकाने त्यांची गाडी बाजूला काढावी. रोडवर ट्रॅफिक जाम झाला आहे. हॅलो, एम एस टू पंचवीस ए एल चौसष्ट त्रेपन्न या गाडीच्या मालकाने आणि ड्रायव्हरने त्यांची गाडी रोडवर बाजूला घ्यावी. ट्रॅफिक जाम झालेला आहे. हॅलो.